रॉयल रिश्ता डॉट कॉम आणि सुसंगम वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपुरात सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राची स्थापना. रॉयल चॅरिटेबल ट्रस्टची सामाजिक कार्य स्तुतीजन्य शौकतभाई शेख, श्रीरामपूर प्रतिनिधी. येथील रॉयल चॅरिटेबल ट्रस्ट संचालित रॉयल रिश्ता डॉट कॉम आणि पुणे येथील सुसंगम वधूवर सूचक केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीरामपूर शहरात सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राची स्थापना करण्यात आली असून या निमित्ताने येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जुने प्रांत कार्यालय, महसूल भवन या ठिकाणी रॉयल रिश्ता डॉट कॉम कार्यालयात सदरील सर्वधर्मीय वधूवर सूचक केंद्राचे अनावरण ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री विजय नगरकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी श्रीरामपूर स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष माणिकराव जाधव, समता फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शौकतभाई शेख, ॲड मोहसिन शेख, सुसंगम वधूवर सूचक मंडळाचे संचालक बशीरभाई काझी, जैद फराश, हाजी मोहम्मद इसाक फराश फाउंडेशनचे चेअरमॅन इंतेखाम फराश, फैज मॅरेज ब्युरो पुणे तथा मोमीन मॅरेज ब्युरोचे शफीभाई मोमीन, रॉयल रिश्ता डॉट कॉमचे संचालक कलीमभाई शेख, कार्यकारी संचालक हाजी नदीमभाई, सदस्य मुश्ताकभाई शेख, सानिया इनामदार आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विजय नगरकर, समता फाउंडेशनचे शौकतभाई शेख, ॲड मोहसिन शेख, सुसंगम वधूवर सूचक मंडळाचे संचालक बशीरभाई काझी, जैद फराश, रॉयल रिश्ता मुश्ताकभाई शेख व इंतेखाम फराश, शफीभाई मोमीन आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रॉयल रिश्ता डॉट कॉमचे सदस्य नदीमभाई शेख, श्रीरामपूर जिल्हा संघर्ष समितीचे श्री राजेंद्र लांडगे, हाफिज अनिसभाई पठाण, बाभळेश्वर येथील नझीरभाई शेख, मोहसिन ए मिल्लत कमिटी महिला विंग संयोजिका फरजाना बाजी, कमिटी सहयोगी नदीम ताज आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुयोग्य सूत्रसंचालन ॲड मोहसिन शेख यांनी केले, तर शेवटी कलीमभाई शेख यांनी आभार.